कशाडी बोगद्याला गळती लागलेली आहे सिमेंट ग्राउटिंगचं काम चालू आहे काय सांगाल मी आता कोल्हादपूर म्हणजे रायगड अक्षर जिल्ह्याला जोडणारा हा आपला लातूनगर भोप्यामध्ये आहे कशाडी बोगद्यामध्ये आहे यात्रा चालू होऊन चालत एकच वर्ष झालं असेल ह्या एक वर्षामध्ये या सगळ्या वर्षा टनेलला बोगद्याला प्रचंड प्रमाणात गळती लागलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला माझ्या केलेलं नाही त्यामुळे ना आज ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे मला एक ह्यातनं गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते की मी खेड नगरपालिकेनं नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाणी टंचाई येते तर इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे प्रशासनाला विनंती आहे की ह्या टनलमधनं पाईपलाईन सुरू आमच्या खेळला पाणी न्यावं अशी परिस्थिती या ठिकाणी आहे उद्देश एवढा करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत त्याला हे प्रशासन जबाबदार आहेत सेक्रेटर जबाबदार आहेत यांच्यावरती खाते आहे चौकशी होऊन यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत करोडो रुपयाला जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आत्ताच्या विधानसभेमध्ये आणि आमच्या कोकणवासियांच्या माती हा जो काही निश्चित दर्जाचा हायवे किंवा खराब हायवे त्याने हे केलेलं आहे तर चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते चांगल्या पद्धती टनेल आम्हाला या ठिकाणी हवे आहेत हे जर मिळालं नाही तर आम्ही कोकणवासीय सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो